तर मग मालिकेच्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा twist पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये खरं तर आता सायली जी आहे तिला आता सगळं सत्य कळलेलं आहे. म्हणजेच आज जी काही अवस्था प्रतिमाची आहे सर्वस्वी जबाबदार महिपत असल्याचं तिला आता समजतं आणि त्यामुळेच आता सायली प्रतिमाला खंबीर आधार देणार आहे आणि त्या महिपतची कशी वाट लावणार आहे हे या पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पाहतो की नुकताच एक प्रोमो आलेला आहे आणि त्या प्रोमोमध्ये महिपत हा देवी आईच्या देवळात आलेला आहे. कधी न येणारा हा महिपत आज चक्क देवळात येऊन पूजा करत आहे. का तर त्याला आता साक्षीचं लग्न ठरवायचं आहे आणि साक्षीच्या लग्नात कोणतेही विघ्न येऊ नये असंच त्याला वाटतं आणि त्यासाठी खास तो एक पूजापाठ करण्यासाठी म्हणून आता तो आलेला असतो. आणि आता त्या मंदिरात लाईनीमध्ये सायली आणि त्याचसोबत प्रतिमा असतात. सायलीला अचानकपणे कॉल आलेला असतो. सायलीला फोन आलेला असताना सायलीला बोलणं ऐकू येत नसतं, म्हणूनच आता सायली जी आहे ती मात्र फोनवर बोलण्यासाठी बाजूला जाते. जेव्हा सायली फोनवर बोलण्यासाठी बाजूला जाते तेव्हा प्रतिमा तिथेच उभी असते. पण प्रतिमाला आता समोर हा महिपत दिसतो. महिपतला तिने बघितल्यानंतर आता तिच्या लक्षात येतं की या माणसाला या आधीसुद्धा आपण कुठेतरी पाहिलेला आहे आणि म्हणूनच ती आता देवी आईच्या मंदिरात हळूहळू पुढे सरकते आणि जेव्हा ती पुढे जाते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हा माणूस तोच आहे ज्या माणसाने आपली ही अशी अवस्था केलेली आहे. आपला चेहरा पूर्णपणे खराब करण्याचं काम हे महिपतनेच केलेलं आहे. आणि आता ती महिपतला बघते तेव्हा आता तिला सगळ्याचा ठोस पुरावा भेटतो आणि त्यामुळेच ना आता ती प्रचंड संतापलेली असते आणि ती आता खाणाखुणा करून सांगते की हाच तो हाच तो आहे ज्याने माझी ही अवस्था केलेली आहे. आणि असं बोलूनच ती आता त्याच्या जवळ जाते आणि त्याच्याकडे बघत असते. महिपत आता घाबरलेला असतो आणि त्याच्या हातात धुपारत असते. ती धुपारत तो आता प्रतिमाच्या समोर ठेवतो. आता प्रतिमा खूप जास्त घाबरते, कारण आता प्रतिमाला कळतं की आपलं काही खरं नाही, हा आपल्या जीवावर सुद्धा उठू शकतो असं तिला वाटत असतं आणि त्यामुळेच ना आता मात्र ती खूप जास्त घाबरते आणि त्या देवळातच ती चक्कर येऊन तिथेच पडते. सायली फोनवर बोलत असते, तिला इथे काहीतरी झालंय ह्याची जाणीव होते आणि म्हणूनच ती आता पळत पळत तिथपर्यंत आलेली असते आणि जेव्हा ती पळत तिथे येते तेव्हा ती प्रतिमाची अवस्था पाहते. प्रतिमाला काय झालं असेल अशी मनात कुठेतरी तिच्या शंका येत असते. प्रतिमाला ती उठवायचा प्रयत्न करते पण समोर ती महिपतला पाहते. महिपतला समोर बघून आता तिच्या लक्षात येतो की प्रतिमा त्या नक्की कशाला घाबरलेल्या असतील, म्हणजेच प्रतिमा त्यांना काय झालं असेल.
प्रतिमा आत्यांना या सगळ्याची भीती वाटली असेल का? म्हणजेच प्रतिमा आत्यांनी आगीची भीती घाबरून त्या घाबरल्या आहेत की प्रतिमा आत्यांनी महिपतला पाहिले म्हणून त्यांना त्रास होत आहे, अशी कुठेतरी मनात तिच्या हुरहुर असते. तिला कळत नसतं की ती फोनवर बोलताना नेमकं काय घडून गेलं, पण प्रतिमा ही बेशुद्ध पडल्यामुळे मनामध्ये कुठेतरी तिच्या शंका येत असते की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि त्याचसाठी ती आता प्रतिमाला उठवायचा प्रयत्न करत असते. पण प्रतिमा ही बेशुद्ध अवस्थेत असते, त्यामुळे प्रतिमाला जाग येत नाही. प्रतिमा गाढ असते, पण इथे देवी आई समोर आता प्रतिमा पडलेली असतानाच इथे आता खूप मोठा खुलासा होताना दिसलेला आहे. म्हणजे जेव्हा प्रतिमा चक्कर येऊन पडते तेव्हा मात्र आता एका मोठ्या सत्याचा उलगडा सायली समोर झालेला असतो. म्हणजेच आता सायलीला समजून गेलेलं असतं की या सगळ्यामागे दुसरं तिसरं कोणी नाही तर हा फक्त हा महिपतच आहे. कारण आता सायली जी आहे ती प्रतिमाला उठवायचा प्रयत्न करत असते. देवळात असलेलं पाणी ती तिच्या डोळ्यावर शिंपडायचा प्रयत्न करत असते, कारण आता प्रतिमाला उठवणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. जेव्हा आता प्रतिमाला जाग येते तेव्हा प्रतिमा इकडे तिकडे पाहू लागते आणि जेव्हा प्रतिमा इकडे तिकडे पाहते तेव्हा मात्र आता सायली म्हणते की काय झालंय प्रतिमा आत्या तुम्हाला. त्याच वेळेला प्रतिमा आत्या सगळ्या गोष्टींचा खुलासा करत सांगू लागते की तुला मी काय सांगू, माझ्या बाबतीत काय झालं आहे ते. प्रतिमा आत्याला विचारलं जातं, मग प्रतिमा आत्या सांगते की तो माणूस तो माणूस. मग आता सायली म्हणते की काय झालं आहे प्रतिमा आत्या, बोला, त्या माणसानं काय केलं आहे सांगा ना, तुम्ही सांगितल्याशिवाय आम्हाला कसं समजणार आहे. तर आता त्या माणसामुळेच माझी ही अवस्था झालेली आहे आणि त्यामुळेच मला हे सगळं काही सहन करावं लागलेलं आहे असं देखील आता बोलण्यात येतं. आणि जेव्हा हे सगळं सांगण्यात येतं ना तेव्हा मात्र आता सायली म्हणते की त्या माणसाने तुम्हाला हे असं केलं होतं का, तुमच्या चेहऱ्यावरचे ते डाग आणि हे सगळं त्या माणसामुळे झाले, म्हणजे महिपतनेच प्रतिमा आत्याची अवस्था केली होती. मग आता तुम्हाला घाबरून जायची गरज नाहीये, प्रतिमा आत्या जागे व्हा, तो अजूनही तो देवळातच आहे, त्याला आता तसंच उत्तर द्यायला हवं आणि तुम्ही खमक्या आहात आणि मी तुमच्या पाठीशी आहे असं देखील प्रतिमा आत्यांना आता सायली सांगते. सायली आता प्रतिमा आत्यांना बळ देत असते, त्यांना आता लढायची शक्ती देत असते, कारण प्रतिमा आत्या अशाच घाबरत जर राहिल्या तर पुन्हा एकदा जो महिपत आहे तो प्रतिमा आत्यावर हल्ला करू शकतो हे मनोमन सायलीला वाटू लागतं. आणि म्हणूनच सायली जी आहे ती आता या सगळ्याचा विचार करते आणि सायली जेव्हा या सगळ्याचा विचार करते तेव्हा मात्र आता तिच्या लक्षात येतं की नाही, काही झालं तरीसुद्धा आपण जे आहे ते यावर स्टँड घ्यायला हवं आणि आपण बोलायला हवं. आणि म्हणूनच ती पुढे सरसावते आणि ती आता प्रतिमाला सांगते. मग प्रतिमासुद्धा आता जळतं लाकूड तिथे हातात घेते, कारण तिथे आता होम हवन सुरू असतं आणि मंदिरात अजूनही तिथेच महिपत असतो. आणि जेव्हा होम हवन सुरू असतं त्या होम हवनमधून एक जळतं लाकूड प्रतिमाने हातात घेतलेलं असतं आणि ते जळतं लाकूड घेऊन ती आता महिपत समोर जाते. महिपत खूप जास्त घाबरलेला असतो, कारण प्रतिमाने आता त्याच्यावर लाकूड उगारलेला असतो आणि त्याच्यासमोर ती लाकूड धरते. महिपत आता घाबरतो, पण महिपत ठरवतो की या बाईचा काहीतरी सोक्षमोक्ष आपल्याला लावायलाच हवा आणि त्यासाठी तो आता घाबरलेला असतो. पण तो आता या सगळ्यामुळे प्रतिमाचा काय काटा काढतो हे पुढील भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.